राजसाहेबांनी आज पुण्यामध्ये मिटिंग
आयोजित केली. अमित
आयोजित केलेली आहे.
हो,
तिथे सर्व आमचे नेते आहेत.
अमित ठाकरे हा
मला सुद्धा जायचं होतं, पण आमदार साहेबांचा फोन आला की आपण आज पत्रकार परिषद घेतलेली आहे, म्हणून मकरंदजी पाटे आज त्या सभेत मिटिंगसाठी तिथे पुण्यात गेलेले आहेत. आणि मी एक त्यांचा एक प्रतिनिधी तालुका अध्यक्ष म्हणून मी आज या प्रेस कॉन्फरन्सला हजर आहे.
आहे, सर्व आहेत. नाना जातात.
आढळराव पाटील पंधरा वर्ष खासदार होते, असं काही तुम्हाला माहिती आहे का? कोणता प्रोजेक्ट, तुम्हालाच प्रश्न विचारतो आमदार साहेब, कोणता प्रोजेक्ट एखादा मोठा आपल्या तालुक्यात किंवा मतदारसंघामध्ये आला, तुम्हाला याबाबत काही माहिती आहे का?
नाही.
रेल्वेची सुरुवात ही काय?
नाही नाही झालेला प्रोजेक्ट पंधरा वर्षामध्ये एखादा मोठा प्रोजेक्ट जो पूर्णत्वास गेलेला आहे.
मी मी पंधरा वर्ष त्यांच्यावर काम, नाही, मी सांगतो ना, मी काम केलं त्यांच्यावरच.
नाही नाही, अ, अतुल बेनके आमदार साहेब. नाही नाही, एक मिनिट प्लीज.
कसं आहे, पुणा नाशिक हायवे, नगरचा हायवे आणि पुणा नाशिक रेल्वे ही जी सुरुवात कोणी केली तर शिवाजीदा आढळराव पाटलांनी केली. जेव्हा आपले हे तिन्ही चारही बायपासेस झाले, नारायणगाव बायपासला उद्घाटनाला खासदार कोल्हे आणि आम्ही तिथं उद्घाटनाला होतो, पण त्याचे ऑर्डर, त्याचे एल ओ आयज हे पूर्वीच्या तारखेच्या होत्या. जेव्हा शरददादा आमदार होते तेव्हा आळेफाटा बायपास, पिंपळवंडीचे सगळ्या त्या रोडच्या ह्या सगळ्या त्या गोष्टी, ते खासदार आढळराव पाटलांचं काम तेव्हा त्यांनी ते केलेलं आहे. आणि सेमी हायस्पीड रेल्वेची मूळतः संकल्पना आणि या सगळ्या गोष्टी शिवाजी दादा आढळराव पाटलांनी तेव्हा ते चालू केलेलं आहे. Plus P M J S Y म्हणून जो फंड केंद्र सरकारचा येतो तो महाराष्ट्रासाठी त्याचा खूप कोटा भरल्यामुळं ते बंद झालं होतं. पण आढळराव पाटलांनी स्पेशल केस म्हणून प्यासा क्षेत्रात, आदिवासी भागात, ह्या जुन्नर, आंबेगाव, खेड इथं सगळ्या आदिवासी भागात कितीतरी कोट्यवधी रुपयाचे पी एम जे एस वायचे कामं तसे केलेले आहेत. आणि पंधरा वर्षाचा कार्यकाळ आढळराव पाटलांचा जर पाहिला किंवा पाचच वर्षाचा घ्या कुठल्या पण, आणि आत्ताच्या खासदारांचा पाहिला, त्याची जर तुलना केली तर आत्ता काहीही झालेलं नाही. फक्त आदिवासी भागात वनौषधी संशोधन केंद्र उभं करणार, त्याचा काही प्रोजेक्ट नाही, डी पी आर नाही, काही नाही. इंद्रायणी मेडिसिटी करणार, त्याचा काही प्रोजेक्ट नाही, डी पी आर नाही, काही नाही. म्हणले वडू तुळापूरला ते समाधीस्थळाचं ते करणार, पण केलं महायुतीच्या सरकारने त्याला एवढे मोठ्या प्रमाणात निधी दिलं. त्या कार्यक्रमातही असं त्यांना वाटलं की मला अपमान झाला आणि ते निघून गेले.
प्रत्यक्षात एक मुख्यमंत्री, दोन मुख्यमंत्री, कार्यक्रमाची व्यस्तता, त्याला असलेला वेळ, कधी कधी असं होतं ना, मीच बोलतो शरद बोलत नाही, कार्यक्रमाला मुख्य पाहुणे असेल मग ते काय उठून जातात का? असं नाही. छत्रपती संभाजी महाराजाबद्दल ज्याला ज्याला आदर आहे आणि जे त्या कार्यक्रमाला तिथं होते त्यांनी तिथं थांबूनच राहायला पाहिजे. बाहेर येऊन त्याच्यावर टीका टिप्पणी करून त्याच्यावर जे राजकारण केलं हे शंभू भक्तांना पटलेलं नाही. म्हणून मी माझा माझा स्वार्थ आणि मी स्वतः मी असेल तरच सगळं, असं जे चित्र त्यांच्या त्या वागण्यातून दिसून आलेलं आहे. त्यांना कितपत प्रेम आहे काय आहे हे आपण सगळ्यांनी ते पाहिलेलं आहे.
सर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.